नमस्कार मंडळी, मी आहे प्रमोद खरे आणि या आहेत
नीता खरे.
हां, आम्ही आत्ता आहोत गुहागरला दुर्गादेवी मंदिराच्या जवळ, म्हणजे दुर्गादेवी मंदिराच्या बाजूला. हे आमच्या मागे तुम्ही पाहताय, हे आमच्या दुर्गादेवीचं मंदिर, आमची कुलदेवता गुहागरची दुर्गादेवी आणि व्याडेश्वर. आम्ही आज दुसरी माळ आहे, त्यामुळे तुम्हाला दिसेल मॅडम लालम लाल झालेले आहेत. तर आम्ही काल रात्री तुतारी एक्सप्रेसने निघालो आणि सकाळी चिपळूणला आलो आणि चिपळूणहून आत्ता सकाळी 7 वाजताना गुहागरला आमच्या देवीपाशी आलेलो आहोत. आता बघूया काय सेवा होते ती तुम्हाला देखील दाखवेन. चला, हा आमच्या दुर्गादेवी मंदिराचा परिसर अत्यंत निसर्गरम्य, चारी बाजूने डोंगर रांगा. हे जे पांढऱ्या रंगाचं तुम्हाला देऊळ दिसतंय ते आहे अष्टवणे सिद्ध गणेश, अष्टवणे येथील गणेश मंदिर अतिशय सुंदर आहे. तिथून गुहागरचा समुद्र किनारा फारच छान दिसतो. निसर्ग संपन्न असं आहे हे. हे आमचं दुर्गादेवीचं देऊळ, तुम्हाला दर्शन घडवेनच. चला आपण देवळात जाऊया. हे सूर्याचं देऊळ आहे. सवितृ सूर्य नारायण महाराज की जय. हे आमचे सोहनी गुरुजी, वेदशास्त्र संपन्न. आमच्या दुर्गादेवी मंदिराचे जी वेदशाळा आहे तिचे हे प्रमुख आहेत, प्राचार्य म्हणा. काय म्हणता गुरुजी, कसं काय?
तुम्ही कसे आहात?
मस्त. हे सभागृह आहे, इथे कार्यक्रम होतात मनोरंजनाचे वगैरे, प्रबोधन मनोरंजन वगैरे. आता नवरात्रात 9 दिवस रोज इथे कार्यक्रम असतील. ही पुष्करणी आहे देवीची, तलाव आहे हा. समोर तुम्हाला दिसतंय ते खरे कुलसंकुल आमच्या घराण्याचं. हा इथे एक भक्त निवास आहे.
हा बाजूलाही एक भक्त निवास आहे. हे लक्ष्मीनारायण मंदिर, हे महादेवाचं मंदिर. हा नवरात्र उत्सवाचा बोर्ड लागलेला आहे. आणि हे आमचं दुर्गादेवी देवस्थान अतिशय प्राचीन असं देवस्थान आहे. 1200 वर्ष साधारणपणाने जुना, एवढा इतिहास माहिती आहे, त्याच्या मागचं माहीत नाही. आज लाल रंग आहे, तुम्ही नाही लाल घातलं? <laughs> आज लाल रंग आहे. सर्वांनी ह्या स्त्रिया लाल रंगाच्या साड्या नेसून आलेल्या आहेत, पण आपल्या कॅमेऱ्याने त्यांचा रंग बदललेला आहे. हा बघा, बघा पिवळा झाला आहे.
हा, सेटिंग बदलले ते.
सेटिंग बदललंय. इथे नवचंडीचे पाठ वाचायला बसलेले आहेत गुरुजी. हे जे खांब दिसतात तुम्हाला, हे जुन्या मंदिराचे खांब आहेत. या मंदिराचा जीर्णोद्धार झालेला आहे आणि हे जे खांब ते तसेच्या तसे जुन्या मंदिराचे ठेवलेले आहेत. हे वरती बघा, तुम्हाला दिसेल, हे जसंच्या तसं जुन्या मंदिराचं आहे. आणि ही आमची दुर्गादेवी, श्री दुर्गादेवी आहे नमः. ही आमची दुर्गादेवी. जवळ जाऊन फोटो आज काढता येणार नाही उत्सवात, त्यामुळे लांबूनच तुम्हाला दर्शन घडवतो आहे. बघूया पुढे जाऊन काढता आला फोटो तर काढूया. देवीचा असुरांशी युद्ध करत असताना नाकातल्या नथीतला मणी पडला इथे, तो हा देवीचा मोती आहे. या पानावरती डिस्प्लेसाठी ठेवलेला आहे. देवीने असुरांशी लढताना हा नथीतला मोती आणि मणी पडलेला आहे. हा आमच्या दुर्गादेवी मंदिरातील बाप्पा, गणपती बाप्पा मोरया. आमच्या सौभाग्यवती पादुकाभिषेकासाठी बसलेले आहेत. हे गोखले गुरुजी. नमस्कार गुरुजी.
नमस्कार.
पूर्वी कौलारू होतं, आता वरती कौलं आहेत पण स्लॅब आहे पूर्ण. सगळी रचना जशीच्या तशी ठेवलेली आहे. हा जिना वगैरे सगळं जसंच्या तसं ठेवलेलं आहे. ही पूजा चालली आहे मंदिरात देवीची. आज दुसरी माळ आहे. श्री दुर्गादेवी प्रियतांतम.
दुर्गादेवता प्रियंतां पादुकांवरचे फुल उचला, त्या फुलाचा वास घ्या, नंतर ठेवा. तरे निर्माल्यं सृज्य अभिषेकं कुर्यात्.
बाई अभिषेक करतायत.
तुमच्या कलशाचं पाणी शिवलातून घाला. तारादेवताभ्यो नमः. तारादेवताभ्यो नमः. समस्तपचारार्थे गन्धाक्षरपुष्पं समर्पयामि. यस्य वाक्यं सरश्रीयातेन उच्यते सा देवता दक्षिणपरिमाणं छन्दः. श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती त्रिगुणात्मिका नमोदुर्गादेवता प्रीत्यर्थे यथाशक्ति अभिषेके विनियोगः.
देवीसाठी ओटी आणलेली आहे. ही दक्षिणा, सगळं सागर संगीत आहे. पत्र पुष्प फल तोय.
तरी पण सेवा असते का?
हो हो.
ठीक.
गुहागरला आल्यानंतर व्याडेश्वराचं दर्शन हे घेतलंच पाहिजे. व्याडेश्वराय भूतनाथाय. जय श्री व्याडेश्वर देवताभ्यो नमः. भोलेनाथ कृपा करो. श्रीदेव व्याडेश्वर. गुहागरला आल्यानंतर सुरुचीमध्ये बटाटा वडा खाल्ल्याशिवाय माणसाने जाऊ नये. हौशी पर्यटकाने बटाटा वडा घेतलेला आहे. हा बघा, अतिशय सुंदर बटाटा वडा आणि त्याच्याबरोबर ही चटणी. जरा खाऊन सांगताय काय कशी आहे?
खाऊन झालाय मंडळी. गावची चव एकदम मस्त.
गुहागरला आलोय आणि समुद्रकिनारी आलो नाही असं होणार नाही. भरती आहे त्यामुळे आणि आत्ता दिवस पावसाचे आहेत त्यामुळे किनारा संपूर्णपणे निर्मनुष्य आहे. हा बघा किती सुंदर समुद्र किनारा आहे. संध्याकाळच्या वेळी इथे आरामात तास दीड तास सहज घालवता येतो. हा बघा, लांब लचकपर्यंत समुद्र किनारा आहे.
बघा, या बाजूने देखील अतिशय सुरेख हे गुहागर. हा देवीचा गालिचा आहे, खूप जुना आहे. हे जे तुम्हाला नक्षी दिसतीये ही खरी खुरी जर आहे, अस्सल सोन्याची. हे बघा, ही खरी जर आहे. हे दुर्गादेवीचं प्रसादालय. नवरात्रात 9 दिवस सकाळ आणि रात्रीचा भोजन प्रसाद इथे मिळतो. सकाळी चहा नाश्ता हा देखील इथे मिळतो. पहा, इथे हा भात आहे, ही भाजी आहे, आमटी आहे आणि ताक आहे. अतिशय साधा अशा प्रकारचा हा स्वयंपाक आहे, पण हा प्रसाद आहे, हा विनामूल्य आहे, याची किंमत नाही. हे श्रद्धाळू भक्तगण प्रसाद ग्रहण करतायत. दुर्गादेवीचा गोंधळ सुरू झालेला आहे. देवट्या हातात घेऊन आता ज्यांचे गोंधळ आहेत ते देवट्या हातात घेऊन देवीला परिक्रमा करणार आहेत.
महालक्ष्मी गोंधळाया हो. अगड्यालो रे गड्यालो, गड्यालो रे गड्यालो, बुधलगी देवी गोंधळाया हो.
सगळ्या देवींना गोंधळाला बोलावत आहेत.
अगड्यालो रे बगड्यालो, कोल्हापूरची महालक्ष्मी गोंधळाया हो. अगड्यालो.
देवीची आरती सुरू झालेली आहे. अशा रीतीने दुर्गादेवीचा आरती सोहळा संपन्न होतो आहे. हा होता आमच्या दुर्गादेवीच्या शारदीय नवरात्रोत्सवाचा दुसरा दिवस. हा व्हिडिओ आम्ही इथेच थांबवतोय. तुम्हाला आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि हो, नेहमीच सांगणं, चॅनल हां, धन्यवाद.
सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.